तर नमस्कार रसिक प्रेक्षको, ठरलं तर मग या मालिकेच्या एकतीस ऑगस्टच्या भागामध्ये मी संदीप तुम्हा सर्वांचं माझ्या या मराठी सिरियल Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तुम्हा सर्वांना गौरी गणेशाच्या हार्दिक शुभेच्छा. तर रसिक प्रेक्षको, ठरलं तर मग या मालिकेच्या आत्तापर्यंत आपण भागात बघितलं होतं की शेवटी प्रतिमा, रविराज आणि सगळ्या सुभेदारांना कळालं की प्रिया उर्फ तन्वी प्रतिमाला खोट्या गोळ्या देत होती, जेणेकरून तिची स्मृती कधीच न परत यावी आणि याच्यामुळे सगळे भयंकर चिडले असतात. सायली अर्जुन तिला भेटण्यासाठी हॉस्पिटलला जातात. त्यावेळेस अर्जुन सायलीला म्हणतो की आपण ठरवलं होतं ना त्या प्रियाकडे लक्ष पण द्यायचं नाही आणि तसं पण ती शिक्षा भोगतीच आहे ना आता. मात्र सायली त्याला म्हणते ती जी आता शिक्षा भोगते ही तिने केलेल्या गुन्ह्याची भोगते, मात्र आता जे तिने कटकारस्थान केलं होतं त्याची शिक्षा किंवा तिला अशी अद्दल मी घडवल की ती जन्मभर लक्षात ठेवेल. पुढे आपल्याला दिसतं की प्रिया मस्तपैकी पलंगावर बसून आराम करत असते. त्यावेळेस एक नर्स तिच्याकडे येते आणि तिला एक औषध द्यायला लागते आणि ती म्हणते की हे एनर्जी ड्रिंक आहे, पिऊन घ्या, तुम्हाला बरं वाटेल. प्रिया ते अगदी आनंदाने पिते आणि ते पिल्यानंतर मात्र तिथे अर्जुन सायली येतात आणि सायली त्या नर्सला विचारते, मी जे तुम-, तुम्हाला औषध दिलं होतं ते हिने पिलं का? मग नर्ससुद्धा म्हणते हो, मी त्यांना दिलं होतं आणि त्यांनी आताच ग्लास रिकामा केला आहे. मग सायली आणि अर्जुनचं बोलणं ऐकल्यानंतर मात्र प्रिया प्रचंड घाबरते. ती म्हणते तुम्ही यात काय दिलं होतं, पण दोघे काही बोलत नाही. नर्स पण तिथून निघून जाते. मग मात्र तिला वाटतं की अर्जुन सायलीने मला विष दिलाय. मग ती मोठ्या मोठ्या डॉक्टरांना आवाज देते. डॉक्टर तिथे येतात. मग डॉक्टरांना ती विचारते की तुम्ही नर्सला काही द्यायला सांगितलं होतं का मला औषध वगैरे? डॉक्टर मात्र साफ इन्कार करतात. पण मात्र ते प्रिया इतकी घाबरते आणि ती म्हणते माझा नवरा डॉक्टर आहे, मला यांनी विष दिलंय, मला पाय काहीतरी होईल, मला वाचवा. आणि मग ती अश्विनला आवाज द्यायला लागते. मग डॉक्टर तिथून निघून जातात. मग मात्र सायली तिला म्हणते शांत राहा, मी तुला काही विष वगैरे दिलं नाही, तुझी इतकी तुझ्या थराला जाण्या इतकी मी काही वेडी नाही आहे, मी तुला साधी गोळी दिली होती, शांत राहा, तुला काही झालं नाही आहे. मग मात्र प्रिया विचारते पण तू असं केलं का माझ्या विरुद्ध? मग मात्र अर्जुन सायली तिला सांगतात की तू जे कटकारस्थान केलं ना ते सगळं आम्हाला कळालं आहे आणि त्याच्यामुळे तुला शिक्षा घडलीच पाहिजे. मग ती म्हणते मी आत्तापर्यंत शिक्षा भोगतेच आहे ना, सात वर्ष मी जेलमध्येच आहे, तुम्ही पुन्हा माझ्या मागे का लागलात? मग मात्र सायली तिला येऊन डायरेक्ट दमच देते. ती म्हणते इतके दिवस तू जे केलं ना ते तुझ्या गुन्ह्याची शिक्षा तुला मिळाली, पण आता तू जे कटकारस्थान केलं होतं नवीन ते आमच्यासमोर आलं आणि ते तुला कळालंच पाहिजे. मग ती विचारते मी काय केलं? मग सायली सगळं सांगते की तू प्रतिमा त्याला गोळ्या वगैरे बदलून दिल्या होत्या, पण मला एक सांग, असा ते प्रश्न विचारते तिला, मला एक सांग की तिची स्मृती परत नाही आली तुझा फायदा काय? मग मात्र प्रिया शांत बसते. मग सायली तिला इतकं झापते, तिला म्हणते आपण दोघी सोबत आश्रमात वाढलो, आम्हालाही वाटायचं की आमचे आईवडील आम्हाला भेटावेत, पण सगळ्यात लकी ठरली तू, तुला तुझ्या यावेळी मिळाले पण तुला त्यांची काहीही कदर नाही आहे, तू त्यांच्या मागे हात धुवून लागलीस का, असं का करते काही कळतच नाही आहे. मग मात्र सायली तिला धमकी देते, इथून पुढे लक्षात ठेव, प्रतिमा मात्र मी माझी आई मानते आणि त्यांच्याविरुद्ध काही ते कटकारस्थान केलं, त्यांच्या जीवाला धोका झाला तर मात्र बघ तुला मी काही सोडणार नाही, असं म्हणून सायली तिथून निघून जाते. मग अर्जुनही तिला धमकी देतो, तो म्हणतो प्रतिमा आत्याला जर हात लावला किंवा काही झालं तर याद राख, तुला मी जन्मभर त्या जेलमध्ये सडवेल, पण त्याच्या आधी माझी बायको आहे ना ती तुला ढगात पोहोचून देईल. मग दोघे तिथून निघून गेल्यानंतर मात्र प्रियाला कळतच नाही ह्यांना कसं कळालं की मी त्या प्रतिमाला खोटे औषध देत होते म्हणून. ती तिथे विचार करत बसते. बाहेर मात्र अर्जुन सायलीचं कौतुक करतो की सायली मला आज सुद्धा टू पॉईंट हो व्हर्जन पुन्हा बघायला मिळालं. मग सायली म्हणते ज्या ज्या वेळेस माझ्या घरच्यांवर ना असं कोणी मारा करेल किंवा काही करेल, माझं टू पॉईंट ओ व्हर्जन तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. मग अर्जुन तिला म्हणतो अगं चल आता आपल्या घरी जायला पाहिजे, कारण आपण खरेदीच्या नावाखाली बाहेर पडलो आहे. मात्र सायली म्हणते मला एकदा मधुभाऊंना भेटायचं आहे, आपण मधुभाऊंना भेटून मग खरेदी करून घरी जाऊ. मग दोघेही मधुभाऊंना भेटायला तिकडे जातात. आणि दुसऱ्या दुसरीकडे मित्रांनो सुभेदारांच्या घरी मात्र प्रतिमाला कल्पना आधार देत असतं, धीर देत असते. कल्पना म्हणते की नाही तन्वीचं वागणं फार विचित्र होतं, मी तिच्यावर इतकं प्रेम केलं पण तिने मला विश्वासघातच दिला. प्रतिमा म्हणते मला तिने गोळ्या बदलून दिल्या याचा मला काही धक्कावर बसला नाही किंवा आश्चर्य वाटलं नाही, कारण मला आधीपासून खात्री होती ती मुलगी अशीच वागते आणि ती अशीच वागणार. तिचं हे बोलणं ऐकल्यानंतर मात्र कल्पना आणि प्रताप शॉकमध्ये जातात की असं काय बोलू शकते ही. आणि मित्रांनो त्यावेळेस तर तिला येतो सुमनचा फोन प्रतिमाला. सुमनने ॲक्च्युली काय झालं असतं मित्रांनो, नागराजला महिपतसोबत बोलताना म्हणजे लाईव्ह बोलताना बघितलं असतं, फोनवर बोलताना बघितलं असतं, त्यामुळे तिला कळतच नसतं की हे नागराज असं का वागतोय. म्हणजे रविराजने त्याला वॉर्निंग दिली की त्या महिपतपासून संबंध तोड, पण तरी तो एवढा महिपतच्या जवळ का जातोय हे तिलाही कळत नसतं आणि कोणाशी बोलावं म्हणून तिने म प्रतिमाला फोन केला असतो. मात्र प्रतिमा ती काहीच बोलत नाही आणि फोन कट करते. प्रतिमा आश्चर्य वाटतं की हे असं का वागते म्हणून. दुसरीकडे मात्र हॉस्पिटलमध्ये सायली अर्जुन मधुभाऊंना भेटायला येतात. त्यावेळेस कुसुमताई पण तिथे असते आणि मग अर्जुन डॉक्टरांना विचारतो तुमची नवीन जी ट्रीटमेंट चालू आहे त्याने काही फरक पडतोय का? मग डॉक्टर एकदम पॉझिटिव्ह सांगतात की की खूपच फरक पडला आहे, आता मधुभाऊ आमच्या उपचारांना प्रतिसाद पण देत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण जे काय बोलतो ना त्यांच्यापर्यंत पोहोचतो पण, म्हणजे ते आपल्या गप्पा ऐकू शकतात. तुम्ही त्यांच्याशी गप्पा मारा जेणेकरून ते लवकरात लवकर ह्या परिस्थितीतून बाहेर येतील. डॉक्टर तिथून निघून गेल्यानंतर मात्र सायली प्रतिमा सायली आणि कुसुमताई भरपूर खुश होतात. त्या म्हणतात की आता आम्ही मधुभाऊ तुम्हाला एकटं सोडणारच नाही, इतक्या गप्पा मारू की तुम्ही उठून आम्हाला म्हणतात की तुम्ही शांत बसा बायांनो. मग मात्र ना कुसुमताई अर्जुनला इशारा करत बाहेर बोलवते आणि सायली म्हणते सायली तू मधुभाऊशी गप्पा मार. मग मात्र कुसुमताई बाहेर आल्यानंतर अर्जुन तिला विचारतो मला तुम्ही बाहेर का बोलवलं?
मग कुसुमताई तिला विचारते, तुम्ही सायलीला बाहेर घेऊन गेला होतात, मग तिने काय तिच्या लहानपणाबद्दल आईवडिलाबद्दल काही सांगितलं का? अर्जुन मग तुम्ही प्रयत्न केले पण तिला त्रास व्हायला लागला आणि तिला चक्कर आली म्हणून मी तो नाद सोडला. मग तेवढ्यात ना कुसुमताईकडनं आश्रमाची चावी खाली पडत आहे. अर्जुन ती चावी उचलून कुसुमताईला देतो आणि मग त्याला डोक्यात एक कल्पना येते. तो म्हणतो, कुसुमताई मला एक सांगा, म्हणजे तुम्ही आश्रमात नव्हता सायली आली त्यावेळेस, पण सायली ज्यावेळेस मधुबांना भेटली तर मधुबांना मी जसा ओळखतो, मधुबांना प्रत्येक गोष्ट लिहून ठेवतात किंवा जपून तरी ठेवतात. म्हणजे सायलीची प्रत्येक गोष्ट त्यांनी कुठेतरी जपून तरी ठेवली असेल किंवा काहीतरी लिहून तरी ठेवलं असेल. म्हणजे मला आता सायलीबद्दल पुढचं जे काय आहे ना, तिच्या आईवडिलाबद्दल किंवा तिच्या लहानपणाबद्दल हे आश्रमातच कळेल. म्हणजे मला आश्रमात जावंच लागेल. आणि मित्रांनो, इथे हा आजचा भाग संपतोय. म्हणजे अर्जुन आता उद्याच्या किंवा येणाऱ्या भागामध्ये आश्रमात गेल्यानंतर सायलीच्या लहानपणाच्या काही गोष्टी ते मिळतात का हे शोधणार आहे आणि कदाचित त्याला तिथून काहीतरी क्ल्यू वगैरे नक्की मिळेल. पण ते आपल्याला बघायचं असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुम्हाला पुन्हा एकदा गणपती आणि गौरी गण गणेश गौरी गणपतीच्या आगमनाच्या शुभेच्छा देत मी आजचा हा भाग संपवतो. आणि मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात